खरं तर माता माऊल्यांना आता टेन्शन वाढलं असेल की बाबा हे बाकीचे बिना कोटावाले होते, त्यांनी पटपट उरकिलं, परंतु आता हे काय लवकर उरकायच्या मागं नाही. परंतु माता माऊल्यांनो, मला जाणीव आहे तुम्ही थकून भागून इथं बसलेले आहात. फक्त छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास, हा धगधगता इतिहास तुमच्या आमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. आणि फक्त महत्त्वाचाच नाही तर ही विचारांची नांगरणी झाल्याशिवाय उद्याच्याला छत्रपती शिवराय तुमच्या आमच्या जन्माला येणार नाहीत. आणि म्हणूनच हा कार्यक्रम तितकाच महत्त्वाचा आहे. खरं तर छत्रपती शिवाजी राजांच्या काळातला एक प्रसंग आहे. शिवाजी राजे रायगडावरती असताना जगदीश्वराच्या मंदिराकडे निघालेत, दर्शन घ्यायचंय, दर्शन घेऊन कामाला सुरुवात करायची आहे. जगदीश्वराच्या मंदिराच्या जवळ शिवाजीराजे गेले, जगदीश्वराच्या पहिल्या पायरीवरती पाय ठेवला आणि राजांना समोर दिसलं की समोर कुणीतरी नौखा माणूस उभा आहे. याचे कपडे तर वेगळेच आहेत, आपल्या स्वराज्यात असे कपडे कुणी घालत नाही, मग हा नेमका पाहुणा कोण असावा? तसे शिवाजीराजांनी विचारलं, पाहुणं कोण आहे तुम्ही, इथं कशासाठी आलात? तसा त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या चिऱ्यावर बसलेला कविभूषण समोर आला आणि स्वतःची ओळख करून देऊ लागला. राजा, राजा नाव आहे कविभूषण, उत्तरेमधनं आलोय. शिवाजी राजे आपल्यावरती कविता लिहिली आहे आणि ती कविता ऐकवण्यासाठी 2 दिवस झालं रायगडावरती फिरतोय. राजा, राजा कविता तुम्हाला ऐकून दाखवायची आहे. राजांनी सांगितलं, ठीक आहे कवीजी, ऐकवा कविता. काय लिहिलंय कवितेत? कविभूषणांनी कविता म्हणायला सुरुवात केली आहे. इंद्र जिमी जन्म पर, बाड बसू अंब पर, रावण सिरंब पर, रघुकुला राज है, पौन बारी बाह पर, संबुरती नाह पर, जो सहस्र बाह पर, रामध्वज राज है, दावा द्रुम दंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण वी तुंड पर, जैसे भृग राज है, तेज तम अंश पर, कान्हा जिमी कंस पर, तो म्लेच्छ भंस पर, शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है. माता माऊल्यांनो, टाळ्या काय तुमच्या येणार. माझा दुसरा तिसरा कार्यक्रम आहे, जरा माझा आवाज कमी तुम्हाला येत असेल पण तुमच्या टाळ्या मला पाहिजे, जोर जोरानं टाळ्या. खरं तर छत्रपती शिवाजीराजांचा हा जयंती उत्सवाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला जिथं आवडेल तिथं बिनधास्त तुम्ही टाळ्या वाजवा. नितीन आताच सांगितलं, तुमच्यासमोर उभा राहिलेला हा कोणता मोठा वक्ता नाही, तर हे एक शेतकऱ्याचं पोरगा आहे. हे म्हणजे खाली बसलेला असतोय, आज तुमच्यासमोर पुढं उभा आहे शिवरायांचं चरित्र सांगण्यासाठी. खरं तर माता माऊल्यांना घोळ असा झाला, छत्रपती शिवाजी राजासारखा दैदिप्यमान राजा या मातीत आपल्या जन्माला आला, पण कितीतरी वर्ष झालं या राजाची जयंती आम्ही फक्त कोठारी पिऊन साजरी करत होतो. या राजाचा फोटो डोक्यावरती घ्यायचा, नाचायचा, उड्या हाणायच्या, कपडे काढायचे, वेगवेगळे चुकीचे इशारे करायचे आणि झाली शिवजयंती, संपला कार्यक्रम. खरं तर कितीतरी वर्ष या महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शिवरायांची जयंती अशी साजरी होत होती. आणि ही सत्य परिस्थिती. ए पोरांनो, तुमचा काही प्रॉब्लेम आहे, शांत बसा थोडंसं.
कितीतरी वर्ष झाला अशी शिवजयंती साजरी होत होती ना. आजही काय गावाखेड्यानं गेलं ना तर माता माऊल्यांना म्हणजे आपल्याकडे तरी सत्कार मला वाटतं 20 मिनिटं चालले. एका गावात गेलो पाऊण ते 1 तासभर सत्कारच चालू होते. म्हटलं आता मी बोलायचं का, तुम्ही 1 तास तर सत्कारातच घातलाय. म्हणजे ही सत्य परिस्थिती गावाखेड्यातली आम्हाला पाहायला मिळते. मला बोलवलं नाही, माझा सत्कार केला नाही, एवढंच नाही तर प्रमुख पाहुण्याला मला पुष्पगुच्छ द्यायचा होता, हार त्यांच्या गळ्यात घालायचा होता, म्हणून मला बोलवलं नाही. याच्यावरनं नाराजगी आमच्या शिवजयंतीत होताना पाहायला मिळतात, वाद व्हायला लागते. महापुरुष तर आम्ही डायरेक्ट वाटूनच घेतले, म्हणजे भावा भावात जशा वाटण्या होतात ना आमच्या, तर तशा वाटण्या महापुरुषांच्या कुठं ना कुठं तरी आज आम्ही करायला पाहायला लागलोय. म्हणजे मराठ्यांनी वाटून घेतलंय जिजाऊच्या शिवरायांना आणि दलितांनी बांधून ठेवलंय रमाईच्या भीमरायांना. अण्णा भाऊ आमचे मातंगानं गायली गाणी आणि अहिल्या देवी म्हणजे फक्त धनगराची राणी, फुल्यांना न्यायला गोळा झाले सारे माळी. आणि इथंच बघा, इथंच महापुरुषांच्या विचारांची झाली होळी. ही होळी आम्हाला होऊ द्यायची नाही, ही होळी आम्हाला होऊ द्यायची नाहीये. हा महापुरुष खरं तर आमच्या काळजात आम्हाला जोपासायचा आहे, जपायचा आहे. दादा इको वाढवलाय का परत? पूर्ण इको बंद करून टाका, कारण काय होतंय थोडंसं मी फास्ट बोलतोय, आमच्या माता माऊल्यांच्या लक्षातही आलं पाहिजे. काय लिहिलंय कविभूषणांनी? कविभूषणांनी कवितेच्या माध्यमातलं लिहिलंय, सक्र जिमी सैल पर अर्कतम फैल पर बीगन के रैल पर लंबोदर देखिए राम दस कंद पर भीम जरा संद पर भूषण जो सिंध पर कुंभ जवी सेकिये हार जो अनंग पर गरुड जो भुजंग पर कौर ओके अंग पर पारथ जो पेखिये गाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए. काय म्हणतात कविभूषण? अरे 33 कोटी देव कदाचित तिथं मोठे असतील, सत्य आहे, खरं आहे, पण त्या 33 कोटी देवांना देवळात सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या राजानं केलं आणि म्हणून आमचा राजा त्या 33 कोटी देवांपेक्षा आम्हाला मोठा वाटायला लागतो. माता माऊल्यांनो, तुमच्या टाळ्या नाही येणार जरा, मला पाहिजे तशा टाळ्याच येणार तुमच्या, जोर जोरानं टाळ्या जिथं आवडेल तिथं आल्या पाहिजे. कारण काय, कीर्तनाच्या कार्यक्रमात मध्ये कुणीतरी दुसरं विठ्ठल विठ्ठल काय म्हणायला असतं, इथं कोण आहे, एकट्यालाच सगळा कार्यक्रम करायचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या टाळ्या म्हणजे कार्यक्रमाची रंगत असते. आणि छत्रपती शिवाजी राजांचा हा दैदिप्यमान इतिहास मांडताना मला प्रेक्षकांकडनं पूर्ण ज्यावेळेस प्रतिसाद येईल त्यावेळेला खरं तर मजा वाटते किंवा ते सांगावं वाटतं, नाहीतर मग पटकन कार्यक्रम उरकून जाऊन मी. छत्रपती शिवाजी राजा हा जगाच्या पाठीवरचा एवढा दैदिप्यमान राजा जन्माला आला की या मातीमध्ये असा सुपुत्र पुन्हा झालाच नाही. म्हणजे शिवाजी राजे जगले फक्त 50 वर्ष. एका वर्षाला एक किल्ला जर महाराजांनी घेतला असता तर 50 किल्ले फक्त स्वराज्यात आले असते. एका वर्षाला 2 किल्ले घेतले असते, शिवाजी महाराजांनी 100 किल्ले जिंकले असते. परंतु सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जयदुर्ग, सुवर्णदुर्ग, चिमदुर्ग, नळदुर्ग, श्रीमंतदुर्ग, कामकोट, कुडाळकोट, ईश्वरकोट, राजकोट, रामसेज, रोहिडा, केळणा, पुरंदर, तोरणा, तिकोना, खांदेरी, उंदेरी, कृष्णगिरी आणि शिवनेरी सारख्या 422 गड किल्ल्यावरती माझ्या राजानं भगवा झेंडा फडकवलाय. जे कुणाला जमलं नाही ते माझ्या राजाला जमलं.
फक्त 50 वर्षात, त्यातले 10-15 वर्ष तर बालपणात खेळण्या बागडण्यात निघून गेली असतील. म्हणजे खरा विचार करायचा झाला तर 30 वर्षात 422 गड किल्ल्यांवरती भगवा झेंडा लावणारा हा राजा आहे. आणि म्हणून या राजाचा इतिहास आम्हाला डोक्यात घ्यावा लागणार आहे. आजही पहा ना, म्हणजे आमची जयंती साजरी होते, फक्त गाणे शांताबाई लावली आणि शांताराम वाजला, आमच्या पोरांनी फक्त वेगळे चाळे करून नाचलं म्हणजे शिवजयंती झाली आमची, अशा पद्धतीचा समज आम्हाला पाहायला मिळतो. पण याच पोरांना जर विचारलं शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे तर नाही माहिती. आजही तुम्ही कोणत्याही गडकिल्ल्यांवरती जा, रायगडवरती गेलात तर पाण्याच्या टाक्यात, कडक उन्हाळ्यात जर तिथं गेलात तर रायगडावरच्या पाण्याच्या टाकीत आपल्याला पाणी सापडायला लागतं. आपल्याकडं आत्ता आत्ता म्हणजे हिवाळाच चालू झालाय, विहिरीचे तळ दिसायला लागलेत, बोर आटायला लागलेत, पाणी आपल्याकडे सापडत नाही. मग आमच्या राजानं नेमकं कोणतं तंत्रज्ञान वापरलं होतं, काय वापरलं होतं की आजही या गडकिल्ल्यांवरती पाणी आपल्याला पाहायला मिळतं. दकारगल अध्यायात काही वर्णन येत आहेत. पूर्वेन यदि बद्र्या वाल्मिको दृश्यंते जल पश्चात. पूर्वेन म्हणजे पूर्व दिशा, बद्र्या म्हणजे बोरीचं झाड, वाल्मिको म्हणजे वारुळ. जर वावरात एखादं जुनं बोरीचं झाड असेल, त्याच्या पूर्व दिशेला वारुळ असेल तर दृश्यंते जल पश्चात, त्या बोरीच्या झाडाच्या पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत असतो. जंबवा चोदग घसते श्रीबिह नरध्वय शिरोध्वय पूर्वा. जंबवा म्हणजे जांभळाचं झाड, त्याच्या उत्तर दिशेला पाणी असतं जर जुनं हे झाड असेल तर. वाल्मिको पचिताया निर्गुंडया, वाल्मिको म्हणजे वारुळ, पचिताया म्हणजे वेडलेलं, निर्गुंडया म्हणजे निरगुडीचं झाड. निर्गुडीच्या झाडाच्या आजूबाजूला वारुळ असतील, वाल्मिको पचिताया निर्गुंडया दक्षिणेन कथित करे, तर त्या निरगुडीच्या झाडाच्या दक्षिण दिशेला पाण्याचा स्रोत असतो. आज 21व्या शतकात आम्ही हातात नारळ घेऊन वावरात बोंबलं तिकडं तिकडं फिरतो, आम्हाला वावरातलं पाणी सापडत नाही. 17व्या शतकात माझ्या राजानं प्रत्येक गडकिल्ल्यावरती जिवंत पाण्याचे झरे शोधले आहेत. काय पाणीशास्त्र होतं डोक्यात घ्यावं लागणार आहे. महाराजांचा फोटो डोक्यावर घेऊन नाचणं म्हणजे शिवजयंती नाही, त्यांचा विचार डोक्यात घेणं म्हणजे मनामनात शिवजयंती आणि घराघरात शिवराय आहे. दादा थोडा आवाज द्या बा, थोडा आवाज जास्त द्या थोडा, काय व्हायलंय. माता माऊल्यांनो, तिसरा कार्यक्रम आहे, सकाळपासून 2-3 केले आहेत, आणखी एक करायचा होता पण इकडं जवळ काय तुमच्या सापडला नाही, परंतु माझा आवाज तुम्हाला कमी येत नाही तर तुमच्या टाळ्यांचा आवाज सुद्धा मला पाहिजे, कारण की ते गरजेचं आहे. छत्रपती शिवराय याच्यासाठी जाणून घ्यायचे की बाबा आज मला वाटतं बऱ्याच गावाच्या ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य वगैरे व्यासपीठावरती आज बसलेले आहेत. आज 21व्या शतकात आमच्याकडे सुलभ शौचालय नावाची एक योजना आली आणि त्या योजनेच्या माध्यमातून गावागावात संडास आता आता कुठंतरी उभा राहायला लागले. एक रेडीमेड संडास आहे आणि ते गावाला दिले, गावातल्या बऱ्याच घरामध्ये हे संडास आज उभा राहिलेत, पण सरपंच बरेच बसलेले आहेत. आणि तुम्ही खरं सांगावं, बऱ्याच लोकांचे अजूनही प्रॉब्लेम 21व्या शतकात सॉल्व्ह झाले नाही, काहीला ह्याच्यात होत नाही, काहीचे आणखी वेगवेगळे काय काय प्रॉब्लेम आहेत. 21व्या शतकात सुद्धा आम्हाला संडास वापरणं जमत नाही. तुम्ही आजही कधी रायगडावर गेलात तर रायगडावरती शौचालय शिवाजी महाराजांनी 17व्या शतकात बांधलेली आपल्याला पाहायला मिळतात.
एवढंच काय तर सिंधुदुर्गाच्या तटबंदीवरती गेलात तर 40 संडास शौचकूप तोडक्या मोडक्या परिस्थितीत आजही आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे 21व्या शतकात आम्हाला एवढं प्रगत होऊन सुद्धा सुलभ शौचालय योजना राबवता आली नाही, स्वच्छतेची काळजी घेता आली नाही. आमच्या राजानं 17व्या शतकात शौचालय बांधून ही काळजी घेतलेली पाहायला मिळते. आणि म्हणून हा जगाचा मोठा सूर्य आहे, प्रेरणेचा प्रचंड मोठा स्रोत आहे छत्रपती शिवराय. म्हणजे या मातीमध्ये जन्माला आलेला कितीतरी तरुण पोरांसाठी, कितीतरी पिढ्यांसाठी अंधकारा मिटवणारा एक मोठा सूर्य आहे. आणि हा सूर्य आम्हाला या जयंती उत्सवाच्या निमित्तानं समजावून घ्यावा लागणार आहे माता माऊल्यांनो. छत्रपती शिवराय म्हणजे पहा ना, वेगवेगळे राजे त्या काळात आहेत. गोलकोंड्याची कुतुबशाही आहे, त्या काळात मोगल आहेत, आदिलशाही आहे, सगळे दरबार आहेत, वेगवेगळे शाही आहेत. प्रत्येक दरबारात स्त्रिया नाचत होत्या, प्रत्येक दरबारात स्त्रियांची विटंबना होत होती. पण 17व्या शतकात एकच दरबार होता, ज्या दरबारात स्त्रियांच्या घुंगराचा आवाज कधी आलाच नाही, तो दरबार होता माझ्या राजा शिवछत्रपतीचा. आणि म्हणून आम्हाला हा इतिहास खरं तर जाणून घ्यायचा आहे. आता टाळ्या आल्या तुमच्या, मला कळाला आवाज माझाच कमी पडत होता. खरं तर तुम्ही पहा ना, साधी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी राजा त्या काळात म्हणजे स्वतःच्या प्रेयसीसाठी ताजमहल उभा करणारे राजे होते की बाबा आपलं कुणीतरी आहे, प्रेयसी आहे जिच्यावर आपण प्रेम केलं आणि तिची आठवण म्हणून म्हणजे स्वतःच्या मायबापाला मारून प्रेयसीसाठी ताजमहल उभा करणारे राजे या मातीत घडले. पण याच मातीत स्वतःच्या आईची इच्छा आहे, अरे जिजाऊ महासाहेबांना वाटतं म्हणून 422 गड किल्ल्यांचं स्वराज्य उभं करणारा हा मर्द मराठा म्हणजे आपला छत्रपती शिवाजी राजा आहे तरुण पोरांनो. आणि म्हणून शिवजयंतीचा विचार खरं तर आम्हाला लक्षात घ्यावा लागणार आहे. शिवराय आम्हाला मनामनात साठवावे लागणार आहेत. गावाखेड्यानं जातो ना तर वेगळं भयंकर चित्र पाहायला मिळतं. म्हणजे पाठीमागच्या बॅनरवरनं वाद व्हायला लागतात. एका गावात तर वाद चालू होता, अध्यक्ष उपाध्यक्षाचे फोटो त्या बॅनरवरती मागच्या टाकले होते आणि उपाध्यक्षाचं पद छोटं आहे त्याच्यामुळे त्याचा फोटो जरा बारीक केला होता. पण उपाध्यक्ष कार्यक्रम चालू झाला तरी सुद्धा कार्यक्रमाला येत नव्हता. त्याचं म्हणणं एवढंच होतं की मंडपाची पाईप मी माझ्या खांद्यावर वाहत होतो, इथले भोंगे सगळे मी माझ्या खांद्यावर वाहिले, एवढंच नाही तर वक्ता तिकडं हुकला त्याला आणायला गेलो, हे सगळं केलं, माझा फोटो बारीक कसं काय झाला नेमका? म्हणजे शिवजयंतीमध्ये शिवराय एका बाजूला राहतात आणि आमचे वाद नको त्या गोष्टीवरती व्हायला लागतात. त्या गावात माता माऊल्यांनो गेलो आणि शेतकऱ्याच्या पोरांना सांगितलं, शेतकऱ्याच्या वाघांनो, अरे बॅनरवरती माझा फोटो नसला तरी चालेल, माझा राजा त्या बॅनरवर आहे, याचा अर्थ मीच त्या बॅनरवर आहे. हा विचार आता तरुण पोरांना आम्हाला करावा लागणार. हा विचार जोपर्यंत होणार नाही, तरुण पोरांना जोपर्यंत आपण प्रोत्साहन देणार नाही तोपर्यंत असे कार्यक्रम होणं शक्य नाही. खरं तर छत्रपती शिवराय म्हणजे कोणत्या तरी आयत्या पीठावर रेघा मारणारा राजा नाहीच आहे. म्हणजे बा सगळं आहे चला हातात तलवारी घ्या लढायचंय असं नव्हतं माता माऊल्यांनो. आजही मी शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो की शून्यातनं स्वराज्य उभा करणारा आपला राजा होता. ज्या वेळेला तोरण बांधलं, 50-50 मावळे एकत्र झाले, गड्यांनो चला स्वराज्य उभं करायचंय, इथल्या माता माऊल्यांना रक्षण द्यायचंय, इथल्या शेतकऱ्यांचं रक्षण करायचंय, चला स्वराज्य उभं करायचंय.
त्यावेळेला 5-50 मावळे गोळा झाले. रायरेश्वराच्या मंदिरात त्या महादेवाच्या पिंडीवरती रक्त सांडलं आमच्या राजानं आणि शपथ घेतली स्वराज्य उभं करायचं. शपथच घेतली नाही तर पहिली मोहीम आखली सुद्धा. तोरणा गडावरती जायचंय, तोरणा जिंकून घ्यायचा आहे आणि स्वराज्याचं तोरण बांधायचं आहे. ठीक आहे, मीटिंग सगळी भरलेली होती. 5-50-100 मावळे समोर बसलेले. राजे सांगतायत उद्या जायचंय, अमावस्येची रात्र आहे आणि या रात्री जायचंय, तोरणा किल्ला जिंकून स्वराज्यात आपल्याला सामील करायचंय आणि स्वराज्याचा पाया खरं तर उभा करायचा आहे. त्यावेळेला एक मावळा उठला आणि म्हणतो, राजा ठीक आहे, मोहीम आखली आहे खरंय, स्वराज्य उभं करायला मनगटात ताकद आहे राजा, राजा पण आपल्याकडे तलवारी नाही आहेत, 100 मावळे आहेत आणि फक्त 25-30 तलवारी आपल्याकडे आहेत, कसं लढायचं, शत्रूला कसं मात द्यायची. त्यावेळेला हा राजा सांगतोय, त्यावेळेला 9-10 वर्षाचा हा राजा सांगतोय, मावळ्यांनो गड्यांनो, परिस्थिती फाटकी असली म्हणून रडत बसणं हे योग्य नाही. त्या परिस्थितीच्या छाताडावर पाय देऊन उभा राहते ती मर्द मराठ्याची अवलाद असते आणि म्हणून खरं तर उभं राहिलं पाहिजे. काही मावळ्यांनी हातात काट्या घेतल्या, कुऱ्हाडी घेतल्या, जमल त्याचं शस्त्र केलं आणि आमच्या राजानं तोरणा गडावरती तोरण बांधलं आणि स्वराज्य खरं तर उभं करायला सुरुवात केली. म्हणजे कोणत्याही आयत्या पीठावरती रेघा आमच्या राजानं उडल्या नाही, शून्यातनं स्वराज्य उभं करणारा आपला राजा होता. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पोरांनो, मला एवढंच सांगायचं आहे, पहा ना, एवढ्या मोठ्या शाही आहेत. एक तर असा म्हणजे औरंगजेब असा होता, पूर्ण भारतात त्याला राज्य उभं करायचं होतं, प्रचंड मोठं साम्राज्य, परंतु त्याचं वर्णन कविभूषणांनी करून ठेवलंय. अफजल खान गही जाने मैदान मारा, बीजापुर गोलकोंडा मारा जिने आज है, भूषण भनद फरासीस तो फिरंगी मारी, हबशी तुरक डारे पलटी जहाज है, चोकी चोकी चकता कहत चगुंदा ते यारो, लेत रहो खबरी कहालो शिवराज है. काय लिहिलं कविभूषणांनी? तर कविभूषण म्हणतात की औरंगजेब घाबरलाय, भिदरलाय आणि सैनिकाला सांगतोय, सैनिकांनो शिवाजी राजा आज कुठे आहे त्याचा आढावा घेत चला, शिवाजी राजा कुठे आहे विचारपूस करत चला, एखाद वेळेस अचानक शिवाजी राजा येईन आणि आपला कार्यक्रम करून जाईल. एवढा धाक या महाराष्ट्राच्या मातीत माझ्या राजानं उभा केला होता. माता माऊल्यांनो वाजवा ना, मी का वाजवू? इतका धाक, इतका धाक की बाबा विशेष नाही. औरंगजेबाच्या दरबारातला हा प्रसंग, याला ऐतिहासिक संदर्भ सापडत नाहीत, पण औरंगजेबाचे वेगवेगळे किताब घेतले जातात. आलमगीर, शहेनशाह, अमुक ढमुक असं काय काय बोललं जात आहे जोर जोरानं, मोठमोठ्यानं. आणि त्यावेळेला मध्ये औरंगजेब येतोय आणि सांगतोय, ए सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, लेकिन आज कांधार से लेकर तंजावर तक पूरे हिंदुस्तान को मुगली सल्तनत में शामिल करने का ख्वाब देखने वाले माँ बदौलत ये क्या देख रहे हैं? हमारे आंखों के सामने शिवाजी हमारी सल्तनत की तामीर कर चुका है, हमारे लाखों के फौज के सूबेदारों को शिकस्त देकर खदेड़ दिया है उसने. ये एक अरतलब खान, रसूल बेग, रोजदानी, मीरे आतिश, तरबियत खान, तमाम सारे बुंदेल, घिरानी, अफगानी, मुगल, हबशी फौजमन सरदार जिन्हें शिवाजी ने शिकस्त दी. आखिर क्यों?
क्यों शिवा को फतेह हासिल होती है? हमारी तरह हाथी घोड़े शिवा के पास नहीं है, फिर भी शिवा को फतेह हासिल होती है, आखिर क्यों? इस क्यों का मतलब तुम कभी नहीं समझ पाओगे शहजादे, कभी नहीं समझ पाओगे। शिवा ने मजबूत किले बनाए, फौज और असला बढ़ाया, नए जंग की बेहतरीन तामीर किए है उसने, और इससे भी कई ज्यादा न जीते जाने वाले मजबूत जमीर के लोग खड़े किए हैं शिवाजी ने। हमने शिवा के लोगों को लाखों के जागीर का लालच दिया, लेकिन उन खुददार खादिमों ने खुद पर उस पर थूक दिया। आज तक शहजादे, आज तक इस दुनिया की हर चीज हम खरीद सकते थे, लेकिन उन खुददार खादिमों ने खुद को बिकने नहीं दिया। अरे वे रुकते नहीं, वे झुकते नहीं, वे थकते नहीं, और शिवा के मराठे कभी बिकते भी नहीं शहजादे, शिवा के मराठे कभी बिकते भी नहीं। खरं तर दुश्मनानं सुद्धा आमच्या राजाचं कौतुक करावं एवढा मोठा राजा या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेला. पण प्रॉब्लेम असा झालाय की आम्ही गावाखेड्यांमध्ये या राजाचा विचार पायाखाली तुडवायला सुरुवात केली आहे. या राजाचा विचार कुठं ना कुठं तरी पायाखाली चिरडला जातो आहे आणि वेगवेगळ्या नको त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खरं तर शिवराय म्हणजे त्यांचं जे अस्तित्व होतं त्या अस्तित्वाला कुठंतरी काळीमा फासण्याचं काम आम्ही करतोय. पण तुमच्या चिंचवण गावातल्या काही तरुण पोरांनी एकत्र आले की बाबा काहीतरी व्याख्यान झालं पाहिजे, एखादा विचारांचा प्रबोधनाचा कार्यक्रम झाला पाहिजे, आणि याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सोपं नसतं माता माऊल्यांनो, एक मोठं लग्न केल्यासारखं या कार्यक्रमाला पाहावं लागतं. एवढंच नाही तर जसे लग्नात वरमाई रुसती ना, तसे याच्यामध्ये सुद्धा बरेच गावकरी या कार्यक्रमात रुसतात. एवढं अवघड असतं हे कार्यक्रम घेणं. पण तुमच्या गावातल्या तरुण पोरांनी हा विचार करून विचारांचा जागर खरं तर इथं कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित केला आहे. त्यांनाही नाचता आलं असतं, त्यांनाही डीजे लावता आला असता आणि मस्त शिवजयंती साजरी करता आली असती. पण त्यांनी व्याख्यानाला खरं तर प्राधान्य दिलं. त्या तरुण पोरांसाठी पहिल्यांदा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मी कायम शेती मातीवरती बोलतो, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी बोलतो. शेतकऱ्याच्या वाघांनो, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन मैदानात आपल्याला यावं लागणार आहे, उतरावं लागणार आहे. नाहीतर वक्ते येतात, बोलून जातात, आम्ही कार्यक्रम घेतो. प्रोटोकॉल म्हणून जर फक्त व्याख्यानं गावागावात व्हायला लागले की बाबा कसा काय कार्यक्रम करायचा, नुसतं डीजेवर नाचण्यापेक्षा एक व्याख्यान करायचा असा प्रोटोकॉल म्हणून कार्यक्रम व्हायला लागले तर अर्थ नाही त्याला. आणि म्हणून गावाखेड्यात शेतकऱ्यांच्या पोरांसाठी जाऊन सांगत असतो, वाघांनो मैदानात उतरा. जसं आपल्या राजानं शून्यातनं स्वराज्य उभं केलं होतं तसं सुद्धा आपल्याला स्वराज्य उभं करायचंय. आणि जसं आमच्या राजानं जिजाऊंसाठी स्वराज्य उभं केलं होतं तसं आपल्याला आपल्या अडाणी मायबापासाठी स्वराज्य उभं करता आलं पाहिजे. खरं तर हा विचार आम्हाला घ्यावा लागणार आहे. आजही आमचं शेतकऱ्याचं पोरगं ज्या वेळेला शहरात जाताना, आता मी शहरात शिकलेलो आहे, शहरात जातो त्यावेळेला बरेच डॉक्टरचे पोरं आहेत, कुणी इंजिनियरचं पोरगं आहे, करोडपत्याचं पोरगं आहे, पैसा आहे, अमुक आहे, सगळं आहे. पण या गर्दीमध्ये ज्या वेळेला शेतकऱ्याचं पोरगं आणि त्याला विचारलं जातं तुझा बाप काय करतो, त्यावेळेला आमच्या शेतकऱ्याच्या पोराला अभिमानानं सांगता येत नाही. कुठं ना कुठं तरी लाज वाटते की माझा बाप शेती करतो. का लाज वाटायची? पण तरी वाटते आमच्या शेतकऱ्याच्या पोराला. का? आमच्या आईला लिहिता येत नाही, आमच्या बापाला वाचता येत नाही, हे त्याला माहिती आहे.
चौथी पाचवी शिकलेला आमचा बाप, शाळेतच न गेलेली आमची निरक्षर माय, साधं पत्राचं घर, त्याच्यासमोर घेतलेला कूड, ही सगळी शेतकऱ्याच्या घरातली परिस्थिती आहे. पण मी कायम गावाखेड्यात जाऊन शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो, शेतकऱ्याच्या वाघांनो, या जगात सगळ्यात साक्षर जर मायबाप कुणाचे असतील तर ते आपल्या शेतकऱ्याचे आहेत. कारण अजूनही आमच्या शेतकऱ्याचे मायबाप वृद्धाश्रमात टाकायची परंपरा अजून सुरू झालेली नाहीये आणि ही सत्य परिस्थिती आहे. पोरांना वाटतं की माझ्या बापाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण मी त्या पोरांसाठी सांगत असतो, जगातले सगळ्यात साक्षर मायबाप माझे आहेत. जरी अडाणी असले, शाळेत गेलेले नसले, तुम्ही आजही पहा, गावाखेड्यात जर तुम्ही गेलात तर मंदिराच्या आजूबाजूला बरीच कणसं लटकवलेली असतात. ज्वारीची म्हणा, बाजरीची म्हणा, ही कणसं वावरातनं आणून आमचा बाप ज्यावेळेला येडा करायला जातो त्यावेळेला वाकड्या दांडीची 2-4 कणसं तो तोडून आणतो आणि मंदिरात आणून ते कणसं आणून लटकवतो. त्यावेळेला आमच्या अडाणी बापाला विचारलं जातं, ही कणसं कशासाठी? त्यावेळेला आमचा बाप सांगतो, अरे पांडुरंग त्या देवळात आहे हे खरं आहे, पण त्या देवळाच्या आजूबाजूला बरीच पाखरं फिरत असतात, त्या पाखरांच्या पोटापाण्याची सोय झाली पाहिजे. खरा पांडुरंग दगडात नाही तर खरा पांडुरंग त्या पाखरात बसतो, हे आमच्या बापाचं म्हणणं आहे. आणि मग सांगा ना, सांगा ना शेतकऱ्याच्या वाघांनो, ज्याला पाखरातला पांडुरंग करा, ज्याला पाखरामध्ये पांडुरंग असतो हे कळालं, तो आमचा बाप अडाणी नेमका कसा काय? आजही आमचा बाप जर का वावरात झोपलेला असला, बांधावरती झोपलेला आहे, त्यानं डोळे झाकलेले आहेत आणि गायीनं गोठ्यातनं हंबरडा फोडलाय, आवाज कानावरती आलाय. डोळे झाकलेले असताना आमचा अडाणी बाप ओळखू शकतो या गाईला तहान लागली आहे, भूक लागली आहे का नेमका काय प्रॉब्लेम झालाय. म्हणजे एखाद्याला थोडी जी इंग्रजी जमायला लागली, दुसऱ्या एखाद्या देशात जाऊन शिक्षण घेतलं की छाती त्याच्या अभिमानानं वर येते, कॉलर फिरवून उडवतो तो आणि अभिमानानं सांगतो, पण कितीतरी वर्ष झालं माझ्या बापाला त्या मुक्या गाईची भाषा जमते, तिच्या वेदना माझ्या बापाला कळतात, पण त्यांना आजपर्यंत कधी अभिमान बाळगला नाही. मग सांगा ना, माझा बाप अडाणी नेमका कसा?